श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. योग वासिष्ठ दिवस क्रमांक दोनशे सत्त्याण्णव. वसिष्ठ पुढे म्हणाले, आकाशापासून झालेल्या ब्रह्मदेवाला व्योमज प्रजापती म्हणतात. क्वचित प्रसंगी प्रथम उत्पन्न झालेल्या वायूपासून झालेल्या ब्रह्मदेवाला वायुज प्रताप प्रजापती म्हणतात. क्वचित प्रसंगी प्रथम उत्पन्न झालेल्या ते प्र प्रथम तेजापासून उत्पन्न झालेल्या ब्रह्मदेवाला तैजस प्रजापती म्हणतात. क्वचित प्रसंगी प्रथम उत्प उदकापासून उत्पन्न झालेल्या ब्रह्मदेवाला वारिज प्रजापती म्हणतात. क्वचित प्रसंगी पृथ्वीपासून प्रथम उत्पन्न झालेल्या ब्रह्मदेवाला पार्थिव प्रजापती म्हणतात. सर्व प्रजापती हे वस्तुतः पंचमहाभूतांचीच कार्य आहेत. ज्या भूताच्या अधिक अंशापासून ब्रह्मदेव उत्पन्न होतो त्या भूताचे अधिक अंश त्याच्या उत्पत्तीला कारण असतात. नारायणाच्या नाभीपासून उत्पन्न झालेल्या ब्रह्मदेवाला पद्मज प्रजापती म्हणतात. हे प्रजापती आपल्या अवयवांपासून नामरूपात्मक सृष्टी उत्पन्न करतात, परंतु हा सर्व मायेचा खेळ आहे. स्वप्नरूप भ्रांतीप्रमाणे हे सर्व मनानेच रचलेले गारुड आहे. हे असे कसे झाले? सतचा आपल्या नाभिकमलापासून जन्म कसा संभवेल? अद्वितीय ब्रह्माचे ठिकाणी द्वितीय जग कसे उत्पन्न होते? असे तर्क वितर्क करण्यात काही अर्थ नाही. परमेश्वराच्या मायाशक्तीचा हा स्वप्नाप्रमाणे मिथ्या असा भ्रांतिमूलक खेळ आहे. संसार संसार म्हणून ज्याला संबोधतात तो केवळ मनोविलास आहे. हा सिद्धांत तुला नीट समजावा म्हणून हा सृष्टिक्रम व सात्विक आदी जाती मी तुला सांगितल्या. परंतु जोपर्यंत अज्ञानाचे निर्मूलन झाले नाही तोपर्यंत पुन्हा उत्पत्ती, नाश, सुख दुःख, बंध, मोक्ष, विषयप्रेम, विषयद्वेष असे हे संसाराचे रहाट गाडगे अव्याहत चालूच राहणार. वसिष्ठ पुढे म्हणाले, दिव्यांचा उत्पत्ती नाशक्रम आणि ब्रह्मदेवांचा उत्पत्ती नाशक्रम यात फक्त कालमानाचाच काय तो भेद आहे, अन्यथा दोहोंमध्ये भेद नाही. दिव्याचे अस्तित्व घटकाभर असते तर ब्रह्मदेवाचे दोन परार्ध वर्षे इतके असते. इतकाच काय तो फरक. कृत, त्रेता, द्वापर आणि कली ही युगेसुद्धा एकामागून एक या क्रमाने चक्राकार फिरत असतात. घटका, पळे, दिवस, रात्र रोजच्या रोज येत असतात व जात असतात. इतकेच नव्हे तर जे येत नाही व जात नाही असे या जगात काहीच नाही.
वृक्षामधील पुष्पे व फले यांच्याप्रमाणे परतत्वामध्ये वा चिदाकाशामध्ये हे सर्व भाव कधी व्यक्त रूपाने तर कधी अव्यक्त रूपाने स्थित असतात. सृष्टी हा चैतन्यावरील केवळ एक विवर्त वा आभास आहे. असे असले तरी रामा, हा संसार केव्हाही सत आहे असे म्हणता येत नाही, कारण परमात्म्याच्या ठिकाणी संसार भावना असणे शक्यच नाही. संसार असत आहे असेही म्हणता येत नाही, कारण परमात्म्याच्या ठिकाणी संसार उत्पन्न करण्याची शक्ती आहे. चैतन्याने प्रकाशित होणारा संसार प्रलयकालापर्यंतच टिकणार टिकणार आहे, पुढे नाही. हे महाबुद्धिमान रामा, ज्ञानीपुरुषाच्या दृष्टीने सर्व जग ब्रह्मच आहे. संसार म्हणून वेगळे असे काहीच नाही. परंतु अज्ञजनांच्या दृष्टीने संसार सत आहे, कारण तो अविच्छिन्न असल्यामुळे तत्वतः मिथ्या असला तरी त्यांना तो सत वाटतो. ह्याच कारणास्तव जग पुन्हा पुन्हा उत्पन्न होत असल्याने ते प्रवाह रूपाने नित्य आहे असे म्हणणे कर्मकांडाच्या दृष्टीने खोटे नव्हे. सर्व दिशांमध्ये चमकणारी वीज जशी क्षणात नष्ट होते, तसेच सर्व जगही नष्ट होत असल्याने विनाशी ठरते. रोज दिसणारे चंद्र, सूर्य, पर्वत, समुद्र यांचे अनादिकालापासून असलेले अस्तित्व पाहून जग सत्य आणि नित्य आहे असे सांख्य तत्ववाद्यांचे म्हणणेही त्यांच्या दृष्टीने खरेच आहे. कोणाचे मत काहीही असले तरी काही बिघडत नाही, कारण परब्रह्माच्या ठिकाणी ह्या कल्पित अर्थांपैकी अनुपपन्न म्हणजे अशक्य, अनिश्चित, अयोग्य, असंबद्ध वा अपूर्ण असे काही नसून संसाराचे हे सर्व कल्पनाजालच अनुपपन्न आहे. जन्ममरण व सुखदुःखांनी युक्त असे हे संसारचक्र पुन्हा पुन्हा भ्रमण करीत राहणार. ज्याप्रमाणे एकाच सूर्याचे किरण निरनिराळ्या गवाक्षातून निरनिराळे आकार धारण करून पसरतात, त्याचप्रमाणे एकच ब्रह्मसत्ता अनेक ब्रह्मांडयुक्त सृष्टीमध्ये नाना प्रकारची जगदरूपे धारण करून पसरते. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.